हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नीर डोसा बनवलेला आहे आणि हा पहा किती सुंदर असा हा झालेला आहे. तर याला तुम्ही नीर डोसा म्हणू शकता किंवा घावणेसुद्धा म्हणू शकता. हे पहा, आणि हे तुम्ही नॉनस्टिक तव्यावर किंवा बिडाच्या तव्यावर सुद्धा बनवू शकता. तर हे तुम्ही नाश्त्यासाठी वापरू शकता, जेवणासाठी किंवा नॉनव्हेजसोबत सुद्धा अगदी छान असे लागतात. तर हे पहा अगदी सुंदर असे होतात. केव्हा केव्हा भाकरीचा कंटाळा येतो तर तेव्हा अशा प्रकारे तुम्ही नक्कीच बनवून पहा. तर बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत आणि तुम्ही सुद्धा ज्या टिप आणि ट्रिक सांगितल्या आहेत तर त्या वापरून नक्कीच अशा प्रकारे बनवा. आणि आपण ही जी नारळाची चटणी बनवली आहे ती सुद्धा सुंदर अशी झाली आहे. तर ही सुद्धा अगदी घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही जर हे पीठ बनवून ठेवलं आणि सकाळी जर बनवायचे झाले तर अगदी पटकन असं होतात. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. आणि हे पहा किती सुंदर झालेले आहेत. तर आज आपण नीर डोसा बनवणार आहोत. तुम्ही याला नीर डोसा किंवा घावणेसुद्धा म्हणू शकता. आणि यासाठी आपण एक सिक्रेट सिक्रेट साहित्य टाकणार आहे. तर ते काय आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी दोन वाटी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे जुने आहेत. तर हे आता मी अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून घेते. तर हे पहा पाणी घालून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून हे तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवा. अगदी नाही शक्य झालं तर तुम्ही चार ते पाच तास हा तांदूळ आपला भिजला पाहिजे. तर आता आपण हे भिजत ठेवूया. तर हे पहा सात ते आठ तास झालेले आहेत आणि आपण हे तांदूळ भिजत ठेवलेले होते. अगदी तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्री भिजत घालून ठेवू शकता. हे पहा तर अशा प्रकारे झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्या भांड्यामध्ये हा वाटून घेऊया. तर आणि हे तर इथे आपण एक सिक्रेट साहित्य टाकणार आहोत. तर ते म्हणजे इथे मी थोडासा ओला नारळ घेतलेला आहे आणि याची बाहेरची अशी जे क खपली आहे ती काढून घेतलेली आहे. म्हणजे आपले अगदी घावणे म्हणा पांढरे शुभ्र असे होतील. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि आता आपण हे वाटून घेऊ. तर हे पहा अशा प्रकारे आपलं हे स्मूथ बॅटर असं तयार झालेलं आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण पाणी घालून याची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया, कारण आपल्याला एक कप पाणी घातलेलं आहे आणि हे पाहू शकता तुम्ही. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. चला तर तोपर्यंत आपण आता ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊया. तर मी इथेही ओला नारळ घेतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे डाळवं घालते, अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर घालते. तुम्ही यामध्ये कोथिंबीर किंवा अजून पुदिनासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या आणि लसूण घालते. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर ही पहा आपली चटणी झालेली आहे. आता ही अशीसुद्धा छान लागते. तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपली कन्सिस्टन्सी झालेली आहे. अगदी पातळसरच हे करायचं आहे, खूप जाडसर ठेवायचं नाहीये. चला तर आता डोसा बनवून घेऊया. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे. अगदी थोडंसं म्हणजे अर्ध्या चमचापेक्षा सुद्धा कमी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आणि दोन मिनटं यावर झाकण ठेवून घ्यायचं. तर हा पहा अगदी छान असं झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की ती मऊसूत असा हा झालेला आहे. तर अशा प्रकारे हा किती सुंदर असा झालेला आहे. तर माझ्याकडे हा नॉनस्टिकचा जो पॅन आहे तो छोटा आहे म्हणून त्यावर अशा प्रकारे छोटे झाले आहेत. तुम्ही मोठासुद्धा वापरू शकता किंवा जो बिडाचा तवा येतो त्यावर सुद्धा करू शकता. हे पाहू शकता आणि किती सॉफ्ट झाले आहेत हे पहा. हे पहा. तर हे पहा किती सुंदर असे हे झालेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही.